महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा - कणकवली 63व्या वर्धापन दिनानिमित्त भावस्पर्शी आवाहन. कणकवली. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा - कणकवली आज 22 जुलै 2025 रोजी आपला 63वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करत आहे. न्यायाची चाड, अन्यायाची चीड, त्याग आणि सेवा हेच आमचे ब्रीद या मूलमंत्राला जपून शिक्षकांच्या हक्कांसाठी अविरत संघर्ष करणारी आणि शिक्षण व्यवस्थेच्या सक्षमीकरणासाठी कटिबद्ध असलेली ही आपली संघटना आजच्या दिवशी आपल्या यशस्वी वाटचालीचा अभिमान बाळगत आहे. 22 जुलै 1962 रोजी सुरू झालेली ही चळवळ आज 63 वर्षांनंतरही आपल्या कार्यक्षम नेतृत्वाने, स्पष्ट विचारसरणीने आणि सामूहिक शक्तीच्या जोरावर प्रगतीपथावर अग्रेसर आहे. शिक्षकांच्या न्याय हक्कांसाठी लढताना, शिक्षण क्षेत्रातील आव्हानांना सामोरे जाताना संघटनेने नेहमीच एकजूट आणि निष्ठेचे प्रदर्शन केले आहे. या शुभप्रसंगी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा - कणकवली आपल्या सर्व शिक्षक बांधवांना आणि भगिनींना नम्र आवाहन करते की आपण सर्वजण नव्या संकल्पांनी सज्ज होऊया. संघटनेचे बळ वाढवण्यासाठी, शिक्षकांचे हित साधण्यासाठी आणि शिक्षण व्यवस्थेला अधिक मजबूत करण्यासाठी आपल्या सर्वांच्या सक्रिय सहभागाची आज नितांत गरज आहे. चला, या वर्धापन दिनी आपण सर्वजण एकत्रितपणे शिक्षकांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि सशक्त शिक्षण प्रणालीसाठी कटिबद्ध होऊया. वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक: शिक्षक समिती परिवार, कणकवली. श्री टोनी म्हापसेकर, शिक्षक नेते. श्री सुशांत मरगज, अध्यक्ष. श्री निलेश ठाकूर, सरचिटणीस. श्रीमती नेहा मोरे, महिला आघाडी शिक्षक नेत्या. श्रीमती दर्शना हुंबे, महिला आघाडी अध्यक्षा. श्रीमती सारिका पवार, महिला आघाडी सरचिटणीस.